नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 26 डिसेंबर आणि वार आहे मंगळवार. तर या दिवशी आलेली आहे या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. या मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा येते ती खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमेच्या दिवशी जन्म उत्सव म्हणजे दत्तांचा जन्म झाला म्हणून ही तिथी साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा देवीचीही जयंती साजरी केली जाते, म्हणून या मार्गशीर्ष महिन्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त दत्तगुरूंची सेवा, स्वामी समर्थांची, माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा ही आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या इच्छाशक्ती आपल्याला दानसुद्धा करायचे आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवर अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे, त्यामुळे मुलांचे सर्व अडचणी, संकट हे नष्ट होतील, अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तो उपाय तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर अभ्यासात आणि नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जो आहे आपल्याला उद्या सकाळी 12 वाजेच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजल्यानंतर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि आंघोळ केल्यानंतर तुम्हाला एक वाटीभर तांदूळ भात तुम्हाला करायचा आहे, म्हणजे भात शिजवून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे. या भातावर थोडीशी हळदी कुंकू तुम्हाला टाकायचे आहे आणि यानंतर हा भात घेऊन आपल्याला आपल्या मुलांवरून 3 वेळा ओवाळून टाकायचा आहे किंवा 7 वेळा आपल्याला तो उतरवून टाकायचा आहे. उतरवून टाकत असताना डोक्यापासून तर पायापर्यंत उतरवायचा आहे आणि उतरवत असताना आपले हात हे धरणी मातेला लागले पाहिजे. म्हणजे डोक्याला ती वाटी लागल्यानंतर जेव्हा आपण खाली घेऊन येणार आहे तर खाली जमिनीला टेकले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला 3 वेळा किंवा 7 वेळा हा भात मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. हा भात उतरवल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये एका कागदावरती टाकायचा आहे, जेणेकरून तेथे पक्षी कावळा येऊन हा भात खाऊन जातील किंवा तुमच्या घरातील टेरेसवर सुद्धा तुम्ही हा कागद नेऊन टाकू शकता किंवा वाटीसुद्धा तुम्ही तशीच ठेवू शकता. हे तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही तो भात घेऊन कुत्र्याला किंवा इतर कुणालाही खाऊ घालू शकता, म्हणजे कुठल्याही प्राण्याला खाऊ घालू शकता. बघा, योगायोगाने या दिवशी दत्तजयंती आली आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याची किंवा गायीची सेवा केली जाते. यामुळे तुम्ही हा भात कुत्र्याला सुद्धा खाऊ घालू शकता, त्याचा सुद्धा तुम्हाला अधिक फल प्राप्त होईल. तुमची इच्छा असेल त्यानुसार तुम्हाला हा भात पक्ष्यांना किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष हे दूर होतात. मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, उद्धटपणा हा सुद्धा कमी होतो आणि त्याचबरोबर मुलं वारंवार आजारी पडत असेल किंवा झोपेमध्ये डचकत असेल किंवा एखाद्या वस्तूला वारंवार घाबरत असेल, अशा अडचणीसुद्धा मुलांच्या निघून जातात. यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचाच आहे. आता मुलं बाहेरगावी शिकत असेल तर मुलांसाठी हा उपाय कसा करायचा? मुलांचा फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे मुलांवरून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी एकच भात वापरायचा का? तर नाही, मुलांसाठी एकत्र भात शिजवू शकता, परंतु ज्या वाट्या आहेत त्या 2 घ्याव्या लागतील. म्हणजे आपण 2 वाटीमध्ये भात घेणार आहोत. ती वाटी एका मुलांवरून उतरवल्यानंतर आपल्याला ती वाटी भात दुसऱ्या मुलांवरून उतरवता येणार नाही, यासाठी दुसरा भात घ्यायचा आहे आणि दुसरी वाटी घेऊन आपल्याला मुलांवरून उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर हा भात शिजवताना यात कुठल्याही प्रकारचं तेल, मीठ किंवा तूप वगैरे काही घालायचं नाही. तुम्हाला तो भात तसाच पाणी टाकून शिजवायचा आहे आणि हा शिजवल्यानंतर घरात इतर कोणालाही खायला द्यायचा नाही. हा फक्त आपल्याला उतारा करण्यासाठी हा भात आपल्याला वापरायचा आहे आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.